जरी शब्द देव जो होता, तो तनुला झाला धरिता, तरी दैवी रूप न ल्याला, प्रीतीस्तव अमुचा झाला, जगी तारक जन्मा आला, चला पाहू चला हो त्याला.
तेव्हा देव बोलला, प्रकाश होवो, आणि प्रकाश झाला. उत्पत्ती पहिला अध्याय वचन 3. देव बोलला. पवित्र शास्त्र बायबलमधील देवाने बोललेले हे पहिले विधान होते. हे देवाचे पहिले बोलणे होते. पण देव केव्हा बोलला? जेव्हा पृथ्वी आकारविरहित व शून्य होती, जेव्हा जलनिधीच्या पृष्ठभागावर अंधकार होता. देव काय बोलला? प्रकाश होवो. देव बोलला. देव केव्हा बोलला? देव काय बोलला? पण देव का बोलला? कारण तिथे अंधकार होता. प्रियांनो, आजही अगदी तेच देव आपल्याबद्दल बोलत आहे. कारण तुमच्या व माझ्या जीवनात पापामुळे आलेल्या विकृती, अशांती व अंधकार दूर करण्यासाठी देव फक्त बोलला नाही, तर देव जो शब्द आहे तो देहधारी झाला. त्याचे नाव येशू म्हणजे तारणारा, सोडविणारा, मुक्ती देणारा असे ठेवले. जो कोणी येशू प्रभू आहे असे आपल्या मुखाने कबूल करतो व देवाने त्याला मेलेल्यातून पुन्हा उठविले असा आपल्या अंतःकरणात विश्वास ठेवतो, त्यास देव मुक्ती देऊन प्रकाशात आणतो. आपण याल का? आपण विश्वास ठेवाल का? आत्ता प्रभू आपल्याही जीवनात तेच करण्यास तयार आहे. आमेन.
हे आकाशातून खाली नवजीवन हो उडी घाली, घ्या देही साठवून याला, जय येशू जय जय बोला.